नुकत्याच झालेल्या फॉर्च्युनर गाडीचा मानकरी डबल हिंदकेसरी लखन. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. फॉर्च्युनरचा मानकरी ठरलेला लखन, लखनविषयी थोडीशी माहिती सांगा.
लखन आज बी गटपास झाला. त्या रोजी श्रीनाथ केसरीला फॉर्च्युनरचा मानकरी झालेला आहे. आता सेमीला बघू काय होतंय त्या हिशोबानं.
हां, आता कोण होतं त्याबरोबर?
आबाचा पाखरे.
पाखऱ्या होता.
पाखरे होता.
चांगल्या पद्धतीत ती गाडी पळाली.
हा.
आणि मी याला पुण्यात पहिल्यांदा बघितला होता ना, तर मुळशी केसरीचं जे मैदान झालं होतं तेव्हा बकासुर आणि लखन पळाला होता आणि त्यावेळेस तिथं त्यांनी एक नंबर केला होता.
हा. हो.
त्यावेळेस मी लखनला बघितला होता. लखन आणि बकासुर, बकासुर आणि लखन, एकदम उत्कृष्ट पद्धतीने गाडी ती पळाली होती. तो
शंकरपाटातला तर टॉपच आहे ना देव.
हां, त्याविषयी थोडी माहिती सांगा.
शंकरपाटात कुठलं बी
तो खेळ आपल्या इथे जास्त लोकांना माहीत.
नाही. शंकरपाटाला जे तर एकच गाडी पडते आमच्याकडं, सिंगल गाडी पडते.
हां, मग त्याचा निर्णय कसा होतो, निकाल कसा होतो?
निर्णयचं काय नाही, संध्याकाळी समजा आमच्या इकडं सेकंड असं राहतं, कोणी समजा पाठी जर 280 राहिली तर बैल 280मध्ये समजा 580 करते, कोणी 70 करतो, या हिशोबानं असे सेकंड राहते आमच्या इथं.
हां हां, मग ज्याचं सेकंद सगळ्यात कमी असतील तो विजेता ठरतो, असं थोडक्यात त्याचं हे असतंय.
ते हा, तो एक नंबर घेतोय.
आणि मग तीन फेऱ्यामध्ये आणि तिकडं म्हणजे फरक पडतो का की असं काय नाही होत?
नाही नाही, आमच्या बैलाला काहीच फरक नाही, तिकडचा इकडचा काहीच फरक.
हां, त्याचा पळ तर तो त्या पद्धतीचाच आहे.
हो हो, कुठंही पडतो.
आणि अनेक चांगल्या चांगल्या नंदींबरोबर आपण त्याला पळताना नक्कीच पाहिलेलं आहे आणि त्याचा तो नावाप्रमाणेच त्याचं पळ आहे.
कोणत्या बैलाच पडतो. हो.
आणि एक प्रश्न म्हणजे आता हिंदकेसरी मैदानात पण पेडगावमध्ये पण बकासुर बरोबर एक नंबर केलेला आहे त्यांनी, बरोबर ना?
हा, एक नंबर केला होता बकासूर.
त्यावेळेस पण 1000 गाड्यांमध्ये बकासुर आणि लखन या गाडीचा एक नंबर होता.
लखन एक नंबर.
मुळशी केसरीला पण बकासुर आणि लखन या गाडीचा एक नंबर होता.
हो.
असे तुमच्या साईडला याचे किती विजय आहेत म्हणजे
आमच्या साईडला आता त्याला बरेचसे कमीत कमी 150 विजेता झालेले सेकंडला.
निर्विवाद वर्चस्व आहे.
दीड दर वर्षाला बैल 150 समजा हे करतो बैल. आता 2-3 वर्षांनी बैल पडतो ना, दरवर्षी समजा सेकंडला 150 नंबर घेतो तो. जेवढे सेकंड राहतं, ज्या ज्या बैल समजा नंबर याला जाईन सेकंडला, तिथं बैल नंबरच घेतो.
मग तुम्ही त्याचा म्हणजे किती दिवसांनी पळतो लखन अंदाजे?
आमचं असं आहे समजा काही 2-4 रोजाना, काही 8 रोजाना, समजा पटाच्या हिशोबानं तिकडं.
तिकडं तिकडं किती म्हणजे इथं कसं 2-2 3-3 दिवसांनी आपण शर्यत पाहतो, तसं तुमच्याकडे किती दिवसांनी शर्यत होती?
हां, आमच्याकडं शर्यत तसं म्हणलं तर दररोजच आहे, पण आम्ही दररोज बैल नाही पडीत, गॅपावरच बैल पडीत, आरामावरच.
आरामात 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 पळतो म्हणजे 7 अंदाजे एक आठवड्यात नाही एकदा.
हो.
आठवड्यातून तसं नाही, आम्ही जर गेलो तर आठवड्यात खाली जर गेलो विदर्भात तर आठवड्यात आम्ही समजा 3-4 वेळेस तर आरामची बैल पडतो.
हो का?
हो.
महिन्यात की आठवड्यात?
नाही, आठवड्यात.
मग रोज रोज पळू शकतो एक दिवसाच्या गॅपवर?
हा, आठवड्यात तीन, हा आठवड्यात गॅपवर 3 दिवस, हा 3 दिवसाचा पट राहतो तो, त्या हिशोबानं.
ते काय तुम्ही एकच फेरा पळता ना? हां, मग त्याचा समजा दिवसाला एकच फेरा असतो का?
एकच फेरा असतो.
आणि त्याचं अंतर किती असतं अंदाजे?
अंतर काही कोणता रस्ता 300 फीट असतो, कोणी 200, 350 असा रस्ता असतो तो.
आणि हे सगळे त्याचे चाहते. आणि ज्यावेळेस बैलगाडा शर्यत क्षेत्रात बैल पळत असतो त्यावेळेस एक त्याची क्रेज वेगळीच असते, त्याची एक मजा वेगळीच असते. बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये मी याला 2 वेळा पाहिलेला आहे बकासूरबरोबर पळताना. बकासूरविषयी तुमचं थोडंसं मत सांगा.
बैल तो बैल तर देवच म्हणून आहे ना,
त्याला आज बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये देव का म्हटलं जातं म्हणजे
बैल पळतो ना तसं, त्यामुळं हो.
त्या पद्धतीने पळतो?
बैल बैल ते बैल जसं जे तर बैलाचा पळच वेगळा आहे ना, तो बैल साऱ्याच बैल समजा आता बैल बऱ्याच दिवसांनी पळतो तो बकासूर जे येतं
हां हां, त्यासारखं दुसरं पळू शकत नाही.
आता ते पहा आता सध्यापर्यंत हां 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 नाही.
हां, सध्याच्या घडीला तर कोण नाही आहे, म्हणजे पुढचं तर भविष्यकाळ कोणी नाही पाहिलं. पण आज मी पण बऱ्याच जणांना हा प्रश्न विचारला आहे, तर अनेकांचं म्हणणं तेच आहे की त्याची जी पळण्याची क्षमता आहे, नवीन जुन्या नंदींबरोबर पळतोय तो आणि ती सेम आहे, आणि त्याचे ते निकाल आहे, त्याचे विजय आहे ते त्या पद्धतीचे.
हो.
आणि लखनचा पण स्पीड सगळ्यांना माहिती आहे, कारण एकदा तो खालनं सुटला की तो शेवटपर्यंत त्याचा कंटिन्यू स्पीड असतो, म्हणजे त्याचा तो बरोबर ना खालपासून वरपर्यंत.
शेवटपर्यंत
कारण बकासुर कसं एक शेवटचे 200 फूट बकासुर जे अंतर कव्हर करतो ते शक्यतो बरेच जण नाही करू शकत.
हा पळतो.
तसं लखनचं कसं आहे,
नाही, लखन खालून जसा पळतो तसा वरपर्यंत पळतो, असं नाही का बैल कमी जास्त नाही होणार कुठंच, बैल पुरा रस्ताच पळणार.
एकसारखा स्पीड. हां, म्हणजे खालपासून वरपर्यंत त्याचा तो जो स्पीड आहे तो एकसारखा आहे.
हो.
आणि मला एक पद्धत आवडली, बऱ्याच नंदींच्या खाली एक मॅट टाकलेलं असतं, पण तुम्ही डायरेक्ट गादीच टाकली,
नाही, बैलाला आम्ही गादीच टाकतो डायरेक्ट गोट्यात पण गोट्यात
म्हणजे गोठ्यात पण हीच सिस्टीम असते का? म्हणजे याचा फायदा काय होतो?
फायद्याचं काही नाही, बैल आरामशी बसतो, गुडघ्याला त्रास नाही होतो बैलाला बसायच्या टायमाला, बैल टेकल्यावर खडे बिडे चुबत नाही.
आणि अच्छा, आणि त्या एक लेवल पण म्हणजे मऊ पण कुशन भेटतं त्याला बसण्यासाठी, जे मॅटवर नाही भेटू शकत.
हो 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 बैल नाही.
आणि एक चांगल्या पद्धतीची संकल्पना आहे. मी जेव्हा सकाळी आलो होतो ना तेव्हा तुम्ही त्याच्या अंगावरती शाल पण पांघरलेली होती, त्याचा पण मी छोटासा व्हिडिओ काढला होता.
हा, ते थंडी नाही वाजा म्हणून. हां
ते म्हणजे तुम्ही दरवेळेस तसं करता का घरी?
हा, घरी घरी हा सवयची घरी त्याला गारा असला तर कायमस्वरूप.
जसं व्हायचं? अच्छा, मग पुण्यात कधी आला होता?
बैल 2 दिवसावर 3 तारखेला चालता.
2 दिवस अगोदर आला होता.
हा
आणि नुकताच मागे एक मैदान झालं, त्यामध्ये सर्जा दादा बरोबर पळला होता ना, तिथं त्यांनी एक नंबर केला होता, सर्जा आणि लखन.
हा हो.
म्हणजे या दोघांचं जर तसं म्हटलं गेलं तर कुठल्याही बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये पैरा जुळला, ताळमेळ जुळला आणि स्पीड जुळला तर गाडीचा एक नंबर हा होतच असतो.
तो हो देवाला जर द्यायचं तर किती किती गती राहिली काही राहिलं, देवाचं द्यायचं तर देव बरोबर देतो.
बरोबर, एक लक फॅक्टर पण त्यामध्ये गरज असते.
हो हो हो.
आणि तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे का?
नाही, मी सुट्टी मेकर आहे.
सुट्टी मेकर आहे.
हो.
अच्छा, आणि बघा, हे बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये जी संपत्ती आपण म्हणतो ते चाहते असतात. आणि लखन असाच पळत्याचा राहो आणि असाच बैलगाडा शौकीनांना तो आनंद देत राहावं. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ मला दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
शुभेच्छा.